हॅलो फ्रेंड, आज आपण एकदम सोप्या पद्धतीने खीर बनवणार आहोत. ती कशी बनवायची चला तर पाहूया. आता इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे आणि दूध आपलं व्यवस्थित गरम होत आहे तोपर्यंत आपण इथे थोडे ड्रायफ्रूट्स कट करून घेऊया. आता इथे मी 7 ते 8 काजू घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीने आपल्याला बारीक कट करून घ्यायचे अथवा तुम्ही कुटूनही घेऊ शकता. त्याचबरोबर बदाम देखील मी बारीक कट केलेले आहेत आणि 4-5 विलायची आणि जायफळ किसून घेतलेला आहे आणि इथे मी अर्धी वाटी मखाना घेतलेला आहे. आता या खीरमध्ये आपण ना तांदूळ न रवा या दोन्ही गोष्टीचा वापर करणार नाही, तरी देखील खीर एकदम टेस्टी बनून तयार होते. आता इथे मी थोडं पिस्ताशो कट करत आहे. आता एक पातेले घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला 1 किंवा 2 चम्मच तूप टाकायचं आहे. तूप गरम झालं व्यवस्थित की त्यामध्ये आपण कट केलेले ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. आता त्याला एक 2-3 मिनिट आपण व्यवस्थित तुपामध्ये परतून घेऊयात, जेणेकरून त्याचा हलकासा रंग ब्राऊन होईल. आता त्यानंतर मी यामध्ये मखाने टाकलेले आहेत. मखाने देखील आपल्याला 1-2 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत तुपामध्ये. आता यामध्ये दूध टाकून घेऊयात. इथे दूध तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. इथे मी 1 लिटर पूर्ण दूध यूज केलेलं आहे. तुम्ही 1.5 लिटर किंवा अर्धा लिटर किती दूध यूज करू शकता. आता यामध्ये मी साखर ॲड करणार आहे. साखरची क्वांटिटी मी अर्धा वाटी टाकत आहे, कारण की खूप गोड खीर पण चांगली लागत नाही आणि खूप कमी नाही. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपण जायफळ आणि विलायचीची पूड टाकणार आहोत, जेणेकरून खीरची चव खूप छान येते आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे, वरून टाकायचे आहे. तुम्ही खीर तयार झाल्यानंतर पण ही पूड टाकू शकता, पण मी खीर जेव्हा आपली उकळते तेव्हाच ॲड केलेली आहे. आता परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण 20 ते 25 मिनिट छान खीर आपली उकळून घ्यायची आहे आपल्याला. आणि इथे पहा, एकदम आपली खीर बनवून तयार आहे आणि 1 लिटर दूध होतं, जवळपास अर्धा लिटरच दूध राहिलेलं आहे. आणि इथे खिरीचा रंग किती छान आलेला आहे आणि एकदम दाटसरपणा, म्हणजे पाहायला गेलं तर ही मखाना आणि ड्रायफ्रूट्सचीच खीर आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडं मिक्सरला फिरवून देखील तुम्ही मखाना ॲड करू शकता, जेणेकरून आणखीन थिक थोडीशी खीर होईल. पण अशीच खीर खूप छान लागते ही. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. एकदम झटपट बनवून तयार होते कमी साहित्यामध्ये आणि चवीला इतकी छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक नक्की करा आणि sonali simple recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.